सगळ्यांना सप्रेम नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांचं या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. शाकाहारी लोकांना बऱ्याचदा प्रोटीनची पूर्तता करण्यासाठी अडचण येत असते, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असे 5 शाकाहारी पदार्थ पाहणार आहोत ज्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि जे की सहज उपलब्ध होऊ शकतात. आपल्या रोजच्या आहारात हे पदार्थ आपण नक्कीच समाविष्ट करायला हवे, जेणेकरून प्रोटीनची गरज आपण सहज पूर्ण करू शकतो, कारण प्रोटीन हे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असा घटक आहे. यातला पहिला पदार्थ आहे आणि जो की सहज उपलब्ध होऊ शकतो तो म्हणजे सोयाबीन. सोयाबीनला प्रोटीनचा राजा असं म्हणतात, कारण 100 ग्रॅम सोयाबीनमध्ये तब्बल 36 ग्रॅम प्रोटीन असतं. सोया चंक्स किंवा सोया दूध अशा या सगळ्या स्वरूपात सोयाबीन हे प्रोटीनचं पॉवर हाऊस आहे. शिवाय आपण गव्हाच्या पोळ्या खातो, त्यासोबतच जर आपण सोयाबीनचं पीठ दळून त्यात टाकलं तर ते सुद्धा आपल्यासाठी उत्तम आहे. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे मसूर डाळ. लोह आणि फोलेटने समृद्ध अशी मसूर डाळ 100 ग्रॅममध्ये 25 ग्रॅम प्रोटीन देते. मसूरची डाळ किंवा सूप पचनासाठी उत्तम आहे, त्यामुळे आहारात या डाळीचा वापर आपण नक्कीच करायला हवा. तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे मूग डाळ. मूग डाळ हलकी, पचायला सोपी आणि 100 ग्रॅममध्ये जवळपास 24 ग्रॅम प्रोटीन देते. तुम्ही ती डाळ स्वरूपात शिजवून, खिचडी करून किंवा अंकुरित स्वरूपात सुद्धा खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्यामध्ये अंकुरित मूग जर खाल्ले तर ते आणखीच उत्तम आहे. चौथा पदार्थ आहे तो म्हणजे चणा किंवा हरभरा. चणा मग तो काळा असो किंवा पिवळा, दोन्ही प्रकारात आपल्याला भरपूर प्रोटीन देत असतो. 100 ग्रॅममध्ये सुमारे 19 ग्रॅम प्रोटीन आपल्याला चणापासून मिळतं. भिजवलेला चणा, चटपटीत चाट किंवा त्याची भाजी करून आपण खाल्ली तर त्यामुळे चव आणि आरोग्य दोन्ही गोष्टी आपल्याला मिळू शकतात. यातला पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे पनीर. पनीरमध्ये 100 ग्रॅमला सुमारे 18 ग्रॅम प्रोटीन मिळतं. तसंच पनीर हा आपल्या हाडांसाठी कॅल्शियमचा सुद्धा अत्यंत चांगला स्रोत आहे. शिवाय पनीर नेहमी आपण भुर्जी, पनीर टिक्का किंवा साधं सलाड अशा स्वरूपात सुद्धा वापर करू शकतो आणि कुठल्याही स्वरूपात आपण जर पनीर खाल्लं तर ते उत्तमच लागतं. तर मित्रांनो, हे 5 पदार्थ आपल्या रोजच्या जेवणात समावेश केल्यास प्रोटीनची कमतरता नक्की भरून निघेल, स्नायूंची ताकद वाढेल, आपली इम्युनिटी सुधारेल आणि आपण अधिकाधिक निरोगी राहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.